मित्रांनो, जिंकण्याची मानसिकता आणि यशाबद्दल थोर व्यक्तींचे काय विचार आहेत? स्वामी विवेकानंद म्हणतात, उठा, जागे व्हा आणि उद्दिष्ट साध्य होईपर्यंत थांबू नका. महात्मा गांधीजी म्हणतात, माझ्या जीवनाचा संदेशच माझे कार्य आहे. Doctor A P J Abdul Kalam म्हणतात, स्वप्न पहा, स्वप्नांचा विचारामध्ये बदला, विचारांना क्रियेमध्ये बदलून ती यशस्वी करा. रवींद्रनाथ टागोर म्हणतात, ज्या दिवशी तुमच्याकडे अश्रू नाहीत त्या दिवशीच तुम्ही समजून घ्या की तुम्ही जिंकला आहात. नेल्सन मंडेला म्हणतात, मी कधीही हार मानत नाही, मी जिंकतो किंवा शिकतो. ब्रुसली म्हणतात, माझ्या पराभवाने मी शिकलो आणि माझ्या यशाने मी उंच भरारी घेतो. हेनरी फोर्ड म्हणतात, तुम्ही विचार करता की तुम्ही करू शकता किंवा तुम्ही करू शकत नाही, दोन्ही परिस्थितीत तुम्ही बरोबर असता. विन्स लोम्बार्डी म्हणतात, यश ही एक सवय आहे, तसेच अपयश देखील. तर मित्रांनो, विजयाचे एक मानसशास्त्र असते. तर आपण या व्हिडिओत पाहणार आहोत विजयाचे मानसशास्त्र या पुस्तकाचा सारांश. तुम्हाला विजेत्यांचे दहा गुण हे पुस्तक शिकवते, जे त्यांना वेगळे करतात आणि त्यांना जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात विजय मिळवण्यास मदत करतात, वैयक्तिकरित्या, व्यावसायिक आणि आध्यात्मिक सुद्धा. तर मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. तर चला आता पुढे जाऊया. तुम्ही हे आधी ऐकले आहे का की विजेते जिंकण्यावर लक्ष केंद्रित करतात, पराभूत विजेत्यांवर लक्ष केंद्रित करतात? आणि हे खरे आहे. आपण जगातील मार्क झुकरबर्ग, बिल गेट्स आणि मायकेल जॅक्सन यांच्या कथा वाचतो आणि ते आपल्यापेक्षा वेगळे कसे आहेत याचा वेधसुद्धा घेतो. कदाचित स्वतःला जिंकण्यासाठी ते आवश्यकसुद्धा आहे. त्यावर लक्ष केंद्रित करण्याची वेळ आता आली आहे. मित्रांनो, तुम्हाला असं वाटत नाही का की तुम्ही जिंकलं पाहिजे? एकोणीसशे अठ्याहत्तरमध्ये deniswaitley यांनी ऑडिओ प्रोग्राम म्हणून रिलीज केलेला the psychology of winning hundred दशलक्ष लोकांपर्यंत पोचलेला आहे. त्यांनी पंधराहून अधिक पुस्तके लिहिलेली आहेत, परंतु त्यांचे दहा विजेते आजही वेगळे आहे. येथे तीन धडे आहेत जे तुम्हाला स्वतःला विजेता बनविण्यास मदत करतील. पहिला धडा, जिंकणे ही कृती नाही तर ती जीवनशैली आहे. दुसरा धडा, पराभूत गोष्टी घडवून देतात, विजेते गोष्टी घडवतात. तिसरा धडा, जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात विजेते जिंकतात. विजेता होण्यासाठी जन्माला आला मला असं वाटलं. तर आता पाहूया एक एक धडा सविस्तरपणे. मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ पहा आणि एक एक मुद्दा लक्षात घ्या. पहिला धडा आहे आपला, जिंकणे ही कृती नाही तर ती जीवनशैली आहे. सर्वप्रथम जिंकणे म्हणजे काय ते आता आपण पाहूया. वेटली म्हणतात की हे कृतीपेक्षा, जीवनशैलीपेक्षा बरेच काही आहे. इतर सर्वांप्रमाणे विजेते नेहमी यशस्वी होत नाहीत, परंतु त्यांची वृत्ती आणि मानसिकता त्यांना अखेरीस वरच्या स्थानावर येण्यास प्रवृत्त करते. त्यामुळे खरोखर विजेता असणे म्हणजे जिंकण्याच्या सवयी आणि सकारात्मक मानसिकता असणे, जे केवळ तुम्हालाच नाही तर तुमच्या सभोवतालच्या लोकांनाही मदत करत असते. उदाहरणार्थ, तुम्ही जिंकलेल्यांपेक्षा पराभूत झालेल्यांसोबत जोडलेल्या काही व्यक्तींची सहज यादी करू शकता, जसे की स्वतःला मानसिकरित्या मारणे, धूम्रपान करणे, उशीर करणे, आळशी आणि तुमचा वेळ वाया घालवणे आणि भविष्याबद्दल नेहमी काळजी करणे. विजेते होण्यासाठी त्या सवयी काढून टाकण्याचा प्रयत्न करा आणि त्या बदलून विजेत्या सवयी लावा, जसे की नियमित व्यायाम करणे, तुमचा वेळ चांगल्या प्रकारे व्यवस्थापित करणे, साईड प्रोजेक्ट हाती घेणे, सकारात्मक राहणे, तुमच्या विश्रांतीच्या वेळेचा पुरेपूर आनंद घेणे आणि चांगले खाणे. यामध्ये अजून काही गोष्टी जोडता येतील. चांगले पुस्तके वाटणे वाचणे आणि चांगले व्हिडिओसुद्धा पाहणे, चांगले लेख वाचणे. यामुळे तुमचे स्वतःचे जीवन खूप चांगले होईल आणि तुम्ही इतरांनाही विजेते होण्यासाठी प्रेरित कराल. धडा दुसरा आहे, पराभूत गोष्टी घडू देतात, विजेते गोष्टी घडवतात. मला वाटते काय होते ते मी बघेन असे किती वेळा सांगितले आहेस किंवा मित्राला असे म्हणताना आपण ऐकले सुद्धा असेल. हे छोटेसे वाक्य म्हणजे तुमच्या स्वतःच्या जीवनाची नियंत्रणे दुसऱ्याला सोपवण्यासाठी स्वाक्षरी केलेल्या करारासारखे आहे. जे लोक फक्त थांबा आणि पहा गोष्टी घडू देतात, जी विजेत्यांच्या विरुद्ध गोष्टी घडून आणतात. पण जेव्हा तुम्ही इतरांना तुमच्यासाठी काय होईल ते ठरवू देता तेव्हा तुम्ही निराश आणि कटू व्हाल, कारण तुम्हाला हव्या असलेल्या कोणत्याही गोष्टी पूर्ण झाल्या नाहीत, कारण तुम्ही त्यांची अंमलबजावणी केलीच नाही. विजेत्यांना हा विलक्षण विश्वास असतो की ती त्यांच्या जीवनाची प्रभारी आहेत. होय, आपण जे काही करतो त्यामध्ये नेहमीच नशीब गुंतलेले असते. व्होल्टेअरने म्हटल्याप्रमाणे प्रत्येक खेळाडूने जीवनातील पत्ते स्वीकारणे आवश्यक आहे, परंतु एकदा जे हातात आल्यावर गेम जिंकण्यासाठी त्याने किंवा तिने एकट्याने पत्ते कसे खेळायचे ठरवले पाहिजे. आपल्या स्वतःच्या जीवनात पाहुणे बनणे थांबवा. केवळ कार्यक्रमांना उपस्थित राहण्याऐवजी त्याचे आयोजन करा. टी व्ही पाहण्याऐवजी स्वतःचा शो तयार करा. इंस्टाग्रामवर फोटो पाहण्याऐवजी ते अपलोड करा. तुमच्या आयुष्याची सत्ता तुमच्या हातात घ्या आणि तुम्हाला खऱ्या विजेत्याप्रमाणे नियंत्रणाची भावना वाटेल. धडा तिसरा, जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात विजेते जिंकतात. विजेता असण्याचा सर्वोत्तम भाग कोणता आहे? तर तुम्ही सर्वत्र जिंकता. विजेते हे एकूण लोक असतात, म्हणजे त्यांच्या संपूर्ण आयुष्यातील लहरी जिंकणे. ते जगापासून स्वतंत्र नाहीत आणि ते मोठे चित्र पाहतात. ते घरी, कामावर, छंदात, चर्चमध्ये आणि मुळात जिथे जातात तिथे जिंकतात. ते अंशतः कारण विजेते तर विजेते तयार करतात. विजेत्याकडे नेहमीच एक विजेता संघ असतो, म्हणजे एक कुटुंब जी विजेत्यांनी भरलेले असते. तुम्हाला तुमच्या कुटुंबाचा आदर आणि प्रेम वाटेल आणि तुम्ही त्यांच्यासोबत व्यवसाय केल्यास तुमच्यासोबत व्यवसाय केल्याने तुम्हाला फायदा होईल याची खात्री करण्यासाठी तुम्ही नेहमी त्यांना पहा. तर मित्रांनो, माझा एक प्रश्न आहे, तुम्ही किती विजेत्यांसोबत राहता किंवा किती लोक तुमच्याशी जोडतात जे तुमच्याकडे एक विजेता म्हणून पाहतात. तर मित्रांनो, एकतर तुमच्याकडे लोकांनी पाहिल्यावर ते उत्साहित झाले पाहिजे, सकारात्मक झाले पाहिजे, किंवा तुम्ही ज्या लोकांसोबत राहता त्यांच्यासोबत राहून तुम्ही उत्साहित झाले पाहिजे, तुम्ही सकारात्मक झाले पाहिजे. विजेते स्वतःची आणि वेळेची जाणीव ठेवतात. ते कसे टिकतात आणि वेळ किती वेगाने निघून जातो हे त्यांना माहीत आहे. त्यामुळे ते सहसा या क्षणी खूप उपस्थित असतात. भूतकाळातील चुकांवर लक्ष न ठेवता ते त्यांच्याकडून शिकतात आणि पुढे पुढे जातात, जेणेकरून ते वर्तमानातील आनंदी क्षणांचा आनंद घेऊ शकतात. त्यांना भविष्याची किंवा त्यांच्या मृत्यूची चिंता नाही, कारण त्यांना समजते की आयुष्य हे लहान आहे आणि तरीही त्यांनी त्यांच्या स्वतःच्या रोड मॅपचे अनुसरण केले पाहिजे. छान वाटतंय ना मित्रांनो? तर तुम्हाला सुद्धा विनिंग रिव्ह्यू हा मानसशास्त्र जो आहे तो करायचा आहे. तर डिफॉल्टच्या नुसार हे तीन धडे the psychology of winning आणि ब्लिंकिस्टवरील त्याचा जो सारांश आहे सांगण्यासाठी खूपच कमी आहेत. पुस्तकात दहा धडे असतील तेव्हा नक्कीच ते मी शॉर्टकटमध्ये तुम्हाला सांगितले आहे. तर सारांश अतिशय सखोल आहे आणि असे वाटते की दहापेक्षा जास्त गोष्टी आहेत. मला आठवते की मी खूप संशोधन केले आहे आणि दहा विशिष्ट गोष्टी स्वतंत्रपणे ह्या सूचीबद्ध केल्या आहेत. कदाचित मी त्यांना काही वेळ बोनस म्हणून सामायिकसुद्धा करेल. दरम्यान मी तुम्हाला अजून काही पुढे अशाच प्रकारचे पुस्तकाचे सारांश हे देत राहील. तर मित्रांनो, या पुस्तक सारांशामधून नक्कीच आपल्यामध्ये एक सकारात्मक मानसिकता आणि विजेत्याची मानसिकता तयार होण्यास मदत झाली असेल. मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडत असेल तर आपण त्याला लाईक करा, शेअर करा, इतरांना फॉरवर्डसुद्धा करा आणि आपण जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.